नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मी सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये की आपल्या फेसबुकवरून पैसे कमवायचे कसे. तर त्यासाठी मी पहिली सेटिंग, मी तुम्हाला पहिली स्टेप सांगणार आहे. तर ती स्टेप अशी आहे की पहिलं तुमचं फेसबुकचं जे अकाउंट आहे त्याला आपल्याला प्रोफेशनल मोडमध्ये कन्वर्ट करावं लागेल. त्या टायमाला तुम्ही फेसबुकवरून पैसे कमवू शकता. तर चला मित्रांनो, तो प्रोफेशनल मोड कसा ऑन करायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. तर मी प्रोफेशनल मोड ऑन करण्यासाठी
के आई मुरो एक घंटो पहले बताओ।
व्हिडिओ नीट बघा मित्रांनो, मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, एका सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की कसं प्रोफेशनल मोड ऑन करायचा. तर त्यासाठी मित्रांनो करायचं काय माहिती आहे का, आपल्या फेसबुक पेजवर जायचं आहे. हे जे आपले फेसबुक पेज आहे म्हणा, प्रोफाईल, हे जे आहे ॲप्लिकेशन, त्याच्यावर जायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर फेसबुकचं पेज आपलं असं तुमचं प्रोफाईलचं दिसेल, अशी होम स्क्रीन दिसेल.
पड़े तो पहला बीजा
त्यानंतर आपल्या बघा कॉर्नरला आपल्या प्रोफाईलचा लोगो येईल इकडं या साईडला. हे बघा इथं त्या प्रोफाईलच्या लोगोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे जे आपलं नाव दिसतंय हे बघा इथं, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल तुमच्या प्रोफाईलचा. त्यानंतर इथं थ्री डॉट जे दिसतात बघा इथं, हे बघा इथं या थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर काही नाव येतील असे, तर खाली जायचं असं, तर असे नाव येतील मित्रांनो. नावामध्ये असा एक ऑप्शन दिसेल तुम्हाला, हे बघा इथं मार्क करून दाखवतो मी,
भाई
टर्न ऑफ प्रोफेशनल मोड. सध्या माझं ऑन असल्यामुळं
क्लिप
ऑफ नाव येतं आहे, तुमच्या इथं ऑन नाव येईल. Turn on professional mode.
बोला की जाएगा घड़ी वाला कोण है?
Turn on professional mode केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर हे जे तुमच्या इथं फ्रेंड दिसतात, हे तुमच्या फॉलोअर्समध्ये कन्वर्ट होतील ते जेवढे पण तुमचे फ्रेंड आहेत फेसबुकला, ते इथं फॉलोअर्समध्ये बदलून जातील ते.
क्लिप नहीं नोकनो तो खाली आप पिन जोड़नी थी मैं बस में खाली एक तार दियो, तार जोड़नो खाली पिन थी मैं बस में पतलो तार आवे क्या कड़ी बाहर केड़ी काढो
आणि इथं फॉलोचं बटन तुम्हाला यायला लागेल. या साईडला इथं बघा,
बाहर केड़ी कड़ी काढनी थी बस खाली।
या साईडला इथं फॉलोचं बटन तुम्हाला शो होईल. तर मित्रांनो अशा सोप्या पद्धतीनं तुम्ही प्रोफेशनल मोड ऑन करून त्या फेसबुक पेजवरून आपल्या पैसे कमवू शकता मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ अपलोड कसे करायचे प्रोफेशनल पेजवर, त्याच्या सेटिंग काय आहेत, तर ह्या सेटिंग मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन, पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्या स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा नक्कीच आणि एक लाईक करून जावा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.